नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे मोहोळपासून 10 किलोमीटर अंतरावर वडवळ या गावी. या गावातील पौराणिक सत्य पाहण्यासाठी video पूर्ण बघा. तर मित्रांनो, हे वडाचं झाड आहे. हे पहा, हे वडाचं झाड आहे. या गावात असं सांगितलं जातं की काही वर्षापूर्वी ह्या झाडाची फांदी खाली पडली होती, वाळलेली फांदी. तेव्हापासून या गावाला वडवळ हे नाव देण्यात आलं. तर हे ऐतिहासिक झाड पाहू शकता तुम्ही. हे पहा, पूर्ण असं ऐतिहासिक वडाचं झाड आहे हे. काही वर्षापूर्वी म्हणजे खूप पौराणिक गोष्ट आहे हे, असं गावातील लोकांनी सांगितलेलं आहे की ह्या झाडाची एक फांदी मोठी लट अशी खाली पडली होती, तेव्हापासून या गावाचं नाव वडवळ पडलेलं आहे. आणखीन एक या गावाची रहस्यमय स्टोरी आहे, ते पण तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. चला, इथे एक छोटंसं मंदिर आहे, बघू शकता उजव्या साईडला पहा. आणि इथे मुंग्यांनी, मित्रांनो, या गावातील लोक असं सांगत आहे की मुंग्यांनी भला मोठा दगड वडत आणलेला आहे. ती सुद्धा दगड आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. video पूर्ण बघा. चला तर आजोबा, गावातील लोक असं म्हणत आहेत की हा दगड मुंग्यांनी वडत आणलेला आहे, तर आपल्याला ह्याच्याबद्दल थोडीफार काय माहिती आहे का?
तेच सांगितलं तुम्हाला की मुंग्यांनीच आणलेला आहे, परंतु त्या सरकारीची गाडी तयार केली, बैलगाडी, आणि त्याला त्या मुंग्या झोपलेत. त्या गाडीला शिवळा बैल झोपतेत ना, तशा मुंग्या तिथे झोपलेत. आणि सरकारीची बैलगाडी, सरकारीची म्हणजे ती ज्वारीच वरचं नसते काडी, काडीने ज्वारीच्या वरची, समजले का तुम्हाला? त्याची बैलगाडी बनवली.
होय.
आणि सर्पाचा चाबूक,
सर्पाचा चाबूक,
सापाचा, हा सापाचा चाबूक, आणि त्यांनी बसून मुंग्या ते झोपलेले आहेत आणि ते दगड त्यावर गाडीमध्ये घातलेले आहेत आणि त्याने ओढत आणलेले आहे गाडीत, गाडीत बैलगाडी, सरकारची गाडी, चाकं वगैरे सगळं सर्व त्याच असा इतिहास आहे.
सापाचा चाबूक, असं आहे काय? धन्यवाद. तर पाहू शकता, हाच तो मुंग्यांनी वडत आणलेला दगड पाहू शकता.
हे पहा, पूर्ण असा भला मोठा दगड मुंग्यांनी त्या काळात वडत आणलेला आहे. नंदीची मूर्ती एक आहे इथे आणि नागोबाची मूर्ती सुद्धा आहे आणि हा भला मोठा दगड पाठीमागे आहे. हे पहा, इथे एक डिकमल सुद्धा आहे. पाहू शकता, डिकमल आहे आणि एक बारकस मंदिर आहे. ही सर्व दगड मुंग्यांनी वडत आणलेली आहेत असा इतिहास या गावाचा आहे. तर मित्रांनो, नागनाथ महाराजांच्या शिष्य जे त्यांचे शिष्य होते का, त्यांची समाधी सुद्धा इथे आहे. पाहू शकता या इकडे तिम्मन्ना धनगर यांची संजीवनी समाधी पाहू शकता. इथे संजीवनी समाधी सुद्धा आहे. नागनाथ महाराजांचे हे शिष्य होते. तर मित्रांनो, कसा वाटला video? video आवडला असेल तर pandharpursatyadarshan YouTube चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.